पुण्यामध्ये गिया बारेच्या रुग्णसंख्येमध्ये वाढ झाली आहे. पुण्यामध्ये गिया बारेचे एकशे तीस संशयित रुग्ण आहेत. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय आणि यामध्ये तरुणांचा समावेश अधिक आहे. रुग्णसंख्या गिया बारेची वाढते. एकशे तीस संशयित रुग्ण आहेत. या रुग्णांवर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत आणि यामध्ये त्र्याहत्तर जणांना गिया बारेची लागण झाल्याचं निष्पन्न झालेलं आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. तसंच गिया बारेचे वीस रुग्ण व्हेंटिलेटरवर आहेत. सर्वाधिक रुग्ण तरुण वयोगटातली असल्याची माहिती मिळते. अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे पुण्याचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांच्याकडून. निलेश, गिया बारेची रुग्णसंख्या वाढलेली आहे, प्रशासनाची चिंता पण वाढलेली आहे. काय एकूण अपडेट्स आहेत, कशा प्रकारच्या उपाययोजना केल्या जात आहेत?
नक्कीच खरं तर आजची जी आकडेवारी आहे ती आकडेवारी खरं तर जी बी एस रुग्णांचा वाढता आलेख दाखवणारी आहे. कालपर्यंतची जी आकडेवारी होती ती खरं तर एकशे सत्तावीस होती, मात्र अचानक ही जी आकडेवारी आहे ती वाढलेली आहे. आता पुण्यामधली जी आकडेवारी आली आहे ती एकशे तीस झालेली आहे. संशयित रुग्ण जे आहेत ते एकशे तीस आहेत, मात्र यातले जे एकशे त्र्याहत्तर रुग्ण आहेत त्यांना जी बी एस रुग्णांची लागण झाल्याचं पालिका आयुक्तांनी सांगितलेलं आहे. मात्र या सगळ्यामध्ये सगळ्यात जास्त जे रुग्ण आहेत ते तरुण वयोगटातले आहेत. वीस ते एकोणतीस वयोगटातले जे तरुण आहेत ते जवळपास तीस रुग्ण आहेत आणि शून्य ते नऊ वयोगटातले जे लहान मुलं आहेत त्यांची संख्या बावीस रुग्ण आहेत. या सगळ्यांमध्ये व्हेंटिलेटरवर असलेले जे रुग्ण आहेत ती संख्या आहे बावीसवर. या सगळ्याचा जो आराखडा आहे तो काल जिल्हा नियोजन मीटिंगमध्ये मांडण्यात आला होता. पुणे जिल्ह्यातील जेवढे खासदार आहेत, आमदार आहेत त्यांनी एकमुखाने या व्हायरसवर ठाम उपाय करण्याची मागणी काल करण्यात आली होती. त्या अनुषंगाने काल पालकमंत्री अजित पवार यांनी पुणे महानगरपालिका आणि चिंचवड महानगरपालिका यांना स्पष्ट शब्दात निर्देश दिलेले आहेत की कडक कारवाई झाली पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या प्रकारे या आजारावर उपचार केले जातात, महागडे जे दवाखाने आहेत त्याच्यावर लाखोची बिलं घेतल्या जातात, त्याच्यावर अंकुश ठेवण्यासाठी एक समिती स्थापन करण्यात येणार आहे आणि तो जो उपचार आहे तो पूर्णपणे मोफत करण्याच्या सूचना ज्या आहेत त्या पालकमंत्र्यांनी काल दिलेल्या आहेत. पुणे महानगरपालिका असेल किंवा पिंपरी चिंचवड महापालिका असेल या दोन्ही महानगरपालिकांना मोफत उपचार देण्याच्या सूचना काल देण्यात आलेल्या आहेत. मात्र पुण्यामधला जो जी बी एस व्हायरस जो आहे त्याची जी संख्या आहे ही सातत्याने आपल्याला या ठिकाणी वाढताना पाहायला मिळत आहे. पण एकीकडे महानगरपालिकेने कमला नेहरूसारखा एक पथक त्या ठिकाणी नेमलेलं आहे किंवा त्या ठिकाणी हॉस्पिटल तयार केलेलं आहे पन्नास बेडचं, मात्र त्या ठिकाणी न्यूरोसर्जन डॉक्टर जे आहेत ते तज्ज्ञ डॉक्टर आहेत ते नाही आहेत. त्यामुळे पर्यायी जे पुणेकर आहेत ते खाजगी रुग्णालयामध्ये उपचार घेतात आणि त्यांचं जे बिल आहे ते अव्वाचा सव्वा वाढू लागलेलं आहे. त्याच्यावर कुठेतरी नियंत्रण ठेवण्यासाठी काल पालकमंत्र्यांच्या समोर आमदारांनी गाथा गायली आणि त्याच्यावर आता नियंत्रण आणण्यासाठी आता पुणे महानगरपालिका असेल किंवा maharashtra राज्याचा आरोग्य विभाग असेल ते त्यावर काम करणार आहे. खरं तर सगळ्यांची मागणी एकच आहे की या आजारावर जो खर्च होतोय, जो वाढीव खर्च लादला जातोय तो कुठंतरी कमी करावा आणि रुग्णांना दिलासा मिळावा अशी माहिती समोर आलेली आहे.
अगदी. हम्म.
Zee चोवीस तास.